नमस्कार मंडळी, मी पूनम समर्थ स्वागत करते आपलं पूनम समर्थ या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघत आहोत तांदळाच्या पिठाचे गरमागरम धिरडे आणि एक स्पेशल आगळी वेगळी अशी थाळी. तर बघूयात, इथे मी घेतलेलं आहे 2 ग्लास तांदळाचं पीठ. पीठ दळून आणताना जरा रवाळच दळून आणायचं. तिथे घातलेलं आहे गरजेनुसार पाणी आणि चवीनुसार मीठ. बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, त्यात कुठल्याही गाठी असायला नको. छान मिक्स झाल्यानंतर इकडे अलीकडे तावा गरम करायला ठेवला होता. तावा व्यवस्थित गरम झालेला आहे. थोडंसं तेलाने ग्रीस करून घेतलं ताव्याला आणि चम्मचभर बॅटर मस्त व्यवस्थित असं गोल गोल पसरवून घेतलेलं आहे. आणि बघा, 2 चम्मच पिठामध्ये म्हणजे बॅटरमध्ये व्यवस्थित धिरडा झालेला आहे. आमच्या विदर्भामध्ये याला आक्षी म्हणतात, पण ते जरा विचित्रच वाटतं म्हणून मी तुम्हाला धिरडा सांगत आहे. आणि हो, गैरसमज करून घेऊ नका, कारण घावणे आणि धिरडे यामध्ये फरक असतो. तर सोबतीला इथे गोड खीर बनवत आहे. तर इथे घेतलेलं आहे मी 250 ml दूध. त्यामध्ये जे आपण धिरडे बनवलं ना तेच 1 चम्मच बॅटर घातलेला आहे. तसेच एव्हरीडेचं मिल्क पावडर घेतलेलं आहे एक छोटा पॉकेट, ते सुद्धा पाण्यामध्ये मिक्स करून या मिश्रणामध्ये घातलेलं आहे. त्यामुळे चव छान लागते. मिल्क पावडर पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी चालेल. याऐवजी तुम्ही नारळाचा किससुद्धा वापरू शकता. हे सगळं मिक्स झाल्यानंतर इथे घातलेली आहे आवडीनुसार साखर आणि वेलची पूड घातलेली आहे. तसेच नारळाचा किससुद्धा घातलेला आहे आणि छान उकड काढून घेतली. इथे आपली ही खीर तयार आहे.
गरमागरम खीर आणि गरमागरम तांदूळ पिठाचे धिरडे हे कॉम्बिनेशन खूपच छान आहे. ही खूप पारंपरिक रेसिपी आहे आमच्या भंडारा जिल्ह्यातील. तर सोबतीला मी बनवलेलं आहे काहीतरी वेगळं म्हणून आलूचं भरीत म्हणा किंवा सुकी भाजी म्हणा बटाट्याची, ती बनवलेली आहे. तर त्यासाठी घेतलेल्या आहे 10-12 हिरव्या मिरच्या, 10-12 लसूण पाकळ्या, 1 टेबलस्पून धने, थोडंसं जिरं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तसेच कढीपत्तासुद्धा घेतलेला आहे आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. तसेच शेंगदाणे घेतले आहेत 5-6. छान वाटून घेतलं मिक्सरमध्ये आणि आपले बटाटेसुद्धा स्मॅश करून घेतले. कढईमध्ये तेल ठेवलं तापायला. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये घातलेली आहे मोहरी. आपण सगळे मसाले मिक्सरमध्ये वाटल्यामुळे फोडणीमध्ये बाकी काही घालायची गरज नाही, तेच वाटण घालून घ्यायचं आणि खमंग अशी फोडणी परतून घ्यायची. चवीनुसार मीठ आणि हळद घालायची. इच्छा असेल तर गरम मसाला वापरू शकता. व्यवस्थित फोडणी परतून घ्यायची. सगळं फोडणी शिजल्यानंतर तिथे घालायचे आपले उकडलेले बटाटे आणि छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, मी धिरडे बनवता बनवताच दुधाची खीरसुद्धा बनवलेली आहे आणि खीर बनवून झाल्यानंतर लगेच एकीकडे बटाट्याची भाजी बनवायला ठेवली. आता काही वेळात भाजीसुद्धा तयार होईल. मस्त असे गरमागरम धिरडेसुद्धा तयार आहेत. आणि मी सोबतीला दाल तडकासुद्धा बनवलेला होता, त्याची रेसिपी मी शूट केली नाही, ती नंतर कधीतरी बनवेल तेव्हा नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. तर इथे आपली खीर, धिरडे तसेच बटाट्याची भाजीसुद्धा तयार आहे. तर आता बटाट्याची भाजी शिजलेली आहे. मस्त अशी फ्रेश कोथिंबीर त्यावर गार्निश करा आणि गरमागरम सर्व करा. धिरडेसुद्धा तयार आहेत. बघा किती सुंदर दिसत आहेत धिरडे. आता एक एक्सपेरिमेंट केला मी, तर काही नाही हो, तोच धिरडा शिजवून घेतला व्यवस्थित दोन्ही बाजूने. एका बाजूने पूर्णतः शिजवला आहे आणि दुसऱ्या बाजूने थोडासाच शिजवलेला आहे. त्यावर बटाट्याची भाजी स्प्रेड केली आणि मस्त असं शिजवून घेतलं, खरपूस भाजून घेतलं. इथे आपला ब्रेडशिवाय सँडविच तयार आहे. हेल्दी असा सँडविच तयार आहे. तुम्ही मुलांच्या डब्याला नक्कीच बनवून द्या. अशा प्रकारे आपली भंडारा जिल्ह्यातील स्पेशल थाळी तयार आहे. हे आमच्याकडे दिवाळीमध्ये आवर्जून बनवतात. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी जो जो व्हिडिओ अपलोड करेन त्याची लिंक तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Bye bye.